या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
करवीर निवासिनी श्री महालक्ष्मी अर्थात अंबाबाई मूर्ती सुस्थितीत राहण्याच्या अनुषंगाने जिल्हाधिकारी कोल्हापूर तथा प्रशासक देवस्थान व्यवस्थान समिती पश्चिम महाराष्ट्र कोल्हापूर यांच्या वतीने मूर्तीची पाहणी करण्यासाठी भारतीय पुरातत्व सर्वेक्षण नवी दिल्ली यांना कळविल्याप्रमाणे त्यांच्याकडून काम सुरू करण्यात आले होते. त्यानुसार सोमवार दिनांक अकरा ऑगस्ट रोजी सायंकाळी उशिरा श्री करवीर निवासिनी महालक्ष्मी अर्थात अंबाबाई देवीच्या मूर्तीची पाहणी व संवर्धन प्रक्रियेचे काम भारतीय पुरातत्व विभागाकडून सुरू करून ते काल मंगळवार दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पूर्ण करण्यात आले आहे. तसेच श्री महालक्ष्मीच्या गर्भगृहाची स्वच्छता व इतर सूचनांची पूर्तता त्यांच्या देखरेखीखाली आज दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पूर्ण करून घेण्यात आले. त्यामुळे उद्या गुरुवार दिनांक चौदा ऑगस्ट रोजी धार्मिक विधी पूर्ण झाल्यानंतर श्री महालक्ष्मीचे दर्शन पूर्ववत सुरू करण्यात येणार आहे, असं आवाहन देवस्थान व्यवस्थान समिती पश्चिम महाराष्ट्र कोल्हापूर व श्री पूजक यांच्या वतीने करण्यात आले.